नमस्कार मंडळी, कालच गोपाळकाला गोकुळाष्टमीचा उत्सव झाला आणि आपण सर्वजण त्यामध्ये रंगून गेलेलो होतो आणि आपण 10-10 थर लावलेल्या हंड्या आपण पाहिल्या. परंतु ह्या सर्व उत्सवामध्ये फक्त एकच एक होतं की दहीहंडी वरती बांधायची आणि ती कोण फोडतो ह्यालाच जास्त महत्त्व होतं. परंतु पूर्वीचा उत्सव असा असेल का ह्याच्याबद्दल जर थोडा विचार केला तर ह्याचं उत्तर मला रत्नागिरी जिल्ह्यातील कोंडगाव साखरपा या गावातील गोकुळाष्टमी उत्सवामध्ये मिळतं. त्या गावातला गोपाळकाला मी स्वतः अनुभवलेला आहे लहानपणी आणि काल जो तिथे उत्सव झाला त्याचे व्हिडिओ फोटो आले आणि मला असं वाटलं की हे सर्व आपणापर्यंत पोचवायला हवं. त्यामध्ये काय वैशिष्ट्य आहे ते आपण ह्या फोटो आणि व्हिडिओमधून पाहणार आहोत. नंतरच तुम्ही ठरवा की दहीकाल्याचा उत्सव कसा असायला पाहिजे. गोकुळाष्टमी आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला असा 2 दिवसाचा उत्सव हा कोंडगाव साखरपा येथील मंदिरामध्ये, दत्त मंदिरामध्ये केला जातो. गोकुळाष्टमीच्या रात्री दत्त मंदिरात जमणं, रात्री 12 वाजता राधाकृष्ण गोपाळकृष्ण ह्याचा गजर करणं, फेर धरणं, त्यानंतर कृष्णाची आरती करणं आणि सुंठवड्याचा प्रसाद वाटणं असा हा गोकुळाष्टमीचा कार्यक्रम. आणि दुसऱ्या दिवशीचा जो गोपाळकाला आहे तो जो उत्सव आहे तो खरोखर अतिशय बघण्यासारखा असतो, अनुभवण्यासारखा असतो. तर त्या दिवशी काय करतात, संध्याकाळी त्या पेठेतल्या प्रत्येक घरामधून ताक आणि लोणी हे सगळीकडनं जमा केलं जातं. नंतर दत्त मंदिराच्या पटांगणामध्ये खाली दहीहंडी बांधली जाते. प्रथम दत्तगुरूंची आरती केली जाते आणि प्रार्थना केली जाते आणि मग हरिरे रामा गोविंदा गोविंदा रे गोपाळा हा असा गजर करत ते अंगणामध्ये सगळे उतरतात. संपूर्ण दहीकाला होईपर्यंत हा गजर म्हणत राहायचं हे काम जवळजवळ सगळ्यांचंच असतं आणि त्याचा नेतृत्व एकाकडे दिलेलं असतं. हातामध्ये टोल पण त्याच्या असतो, हरिरे रामा गोविंदा गोविंदा रे गोपाळा. नंतर मग एक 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 खेळ सुरू होतात. तर त्याच्यामध्ये खेळाच्या आधी थोडेसे काहीतरी व्यायामाचे प्रकार पण तिथे केले जातात. त्यातला पहिला जो प्रकार आहे तो नमस्कारांमधला सूर्यनमस्कार, मारुती नमस्कार, नंतर डबल नमस्कार, त्यानंतर जोर बैठका, चक्रदंड, कमान टाकणे, मुंडा मारणे, कोलांटी उडी, हातावरची उडी, शीर्षासन, फुगडी, कुलूप किल्ली, चानी, कुस्ती आणि सुपारी फोडणे आणि शेवटी पिंगा.
सुद्धा पिंग्याचं हे जे आता तुम्हाला सांगतोय ह्या सगळ्याची संहिता लिहून तयार केलेली आहे आणि त्या संहितेप्रमाणे सगळे हे खेळ किंवा नमस्काराचे किंवा व्यायामाचे प्रकार आहेत ते सगळे तिथे चाललेले असतात. नंतर फुगडीची एक हे प्रत्येक पिंगा फुगडी ह्या सगळ्यांची गाणी दिलेली आहेत, तर ती किती मजेशीर आहेत ते पहा. पिंग्याचं गाणं नेहमीप्रमाणे पिंगा ग बाई पिंगा, पिंगा ग बाई पिंगा. दंड फुगडीचं गाणं बघा कसं आहे ते. दंड फुगडी आता बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नसेल. तर दंड फुगडी दंडाची, बाई वेडी रायाची, राजा गेला लष्करा, चार आंबे कुस्करा, एक आंबा नासला, गंगेत नेऊन टाकला, गंगेला आला लोंढा, भिजला माझा गोंडा, गोंड्याच्या पदरी रुपाया, भाऊ माझा शिपाया, शिपायाची होडी, हळद लावणी फोडी. आणि फुगडीचं फू फू करून ती फुगडी दंड फुगडी खेळली जाते. आता यानंतर येते ती बस फुगडी. बस फुगडीचं सुद्धा एक गाणं आहे. एक दळा सारू, आठ खडे मांडू, एक खडा खोटा, सई आली पोटा, सईच्या कानी बुगड्या, आम्ही घालू फुगड्या, फुगडी फू फुगडी फू. किती मजेशीर गाणी आहेत आणि हे खेळ खेळताना इतकं सुंदर वाटतं की कधी वेळ जातो त्याच्यामध्ये हे कळत नाही. नंतर कोंबडा, कोंबड्याचा खेळ आहे. त्या कोंबड्याचं सुद्धा एक गाणं त्यांनी त्यात दिलेलं आहे. आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन चारा पाजीन पाणी, हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला, केळीच्या पानावर जेवायला वाढले, बोलतो कसा कुकूच कू. तर तोब्याचं पण गाणं आहे एक. तोबा म्हणून एक छोटासा खेळ खेळला जातो. विठोबा भला मारिला तोबा कंबर मोडली, विठोबा भला मारिला तोबा कंबर मोडली. नंतर गज्जोचा एक असा मजेशीर खेळ आहे, गज्जो. नंतर ताक घुसळणे हा एक मजेशीर प्रसंग त्याच्यामध्ये आहे. एक जणानं डोक्यावर उपरणं घेऊन गवळण व्हायचं. बरोबर हंडी बांधलेली असते, त्या हंडीच्या खाली एक काठी घेऊन ताक घुसळायची नक्कल करायची आणि त्याला सर्वांनी हात द्यायचा. म्हणजे थोडक्यात काय, तर सगळ्यांनी मिळून ते ताक घुसळायचं. त्याचं सुद्धा गाणं किती मजेशीर आहे पहा. घुसळण घातली सय्ये, आजुनी लोणी का नाहीये, सर्वजण मग म्हणतात, ए गवळणी, हे कुठलं ताक करतेस तू? ती म्हणते, हे सासरचं आहे. मग आता माहेरचं कर. परत गाणं सुरू, घुसळण घातली सय्ये अजून लोणी का नाही येत. हे थोडक्यात असं आहे, आपण सुद्धा ताक जेव्हा करतो तेव्हा घुसळायला घेतलं की लगेच काही लोणी येत नाही, त्याला काही वेळ लागतो. म्हणून मग हे त्याच्यामध्ये ह्याच्यावरनं हे गाणं केलेलं आहे असं मला वाटतं. मग पुढे माहेरचं झाल्यानंतर परत ते विचारलं जातं, ए गवळणी, तू कुठलं ताक करतेस? ती म्हणते माहेरचं आहे. मग आता शेजारचं कर. परत गाणं सुरू, घुसळण घातली सय्ये अजून लोणी का नाही येत. मग सर्वजणी म्हणतात, गवळणी कुठलं ताक करतेस? शेजारचं. मग परत आता ते म्हटलं जातं, घुसळण घातली सय्ये अजून लोणी का नाही येत. मग तिकडनं एक जण वाडग्यामध्ये लोणी घेऊन येतो आणि ते लोणी आणल्यानंतर ते लोणी सगळ्यांना वाटायचं आणि ते लोणी प्रत्येकानं आपल्या नाकपुडीला लावायचं आणि नाकावरती हळूहळू स्पर्श करत त्याला नु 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 असा आवाज करायचा. तर त्यामुळे एक प्रकारचं हे एक मजेशीर हा भाग आहे. हे झाल्यानंतर मग प्रत्यक्ष हंडी फोडली जाते. हंडीसुद्धा खूप थरांची नसते, जास्तीत जास्त 2 किंवा 3च थरांची हंडी असते, ह्याच्यापेक्षा नाही. कारण ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची ईर्ष्या नाही आहे. तर फक्त दही हंडी, आम्ही दही हंडी फोडली एवढंच त्यातनं फक्त प्रतिकात्मक दाखवायचं असतं. हंडी फोडल्यानंतर वाघशेळीचा खेळ. वाघशेळीमध्ये सगळेजण शेळ्या एका पाठोपाठ एक असतात आणि वाघ त्या कुठल्याही एका शेळीवर झडप घालणार, शेळीवरती झडप घालणार, असा तो खेळ आहे. तर तो त्याच्यामध्ये खेळला जातो. हे सगळे खेळ झाले की मग सर्वांनी देवळाला प्रदक्षिणा घातली जाते आणि प्रदक्षिणा घालताना पेंद्या कुठं गेलाय अशी विचारणा केली जाते. मग देवळाच्या मागे एकजण पेंद्या होऊन तो पाय दुमडून पडून राहिलेला असतो. मग सर्वांनी त्याला नाचवत पुढं आणायचं. पुढं आणल्यानंतर देवळासमोर त्याला आणून त्याचा खाली पाय परत दुमडूनच ठेवायचा आणि मग सर्वजण त्याला विचारतात की तुझी अशी दशा का झाली, कशामुळे झाली? तर तो म्हणतो की डोळे उघडे ठेवल्यामुळे झाली. परत मग त्याला सांगितलं जातं, आता परत चोरी कधी करू नको. कारण आपल्याला आठवत असेल की हे जे पूर्वी कृष्णांच्या बरोबर जे शिंक्यातलं लोणी चोरलं जात असे त्यात पेंद्याला वरती ते ठेवत असत आणि बाकीचे सगळे खाऊन सगळे पळत असत आणि मग पेंद्या त्यामध्ये सापडला जात असे. म्हणून त्याच्यात बहुतेक हा संदर्भ त्यात असावा की परत तू चोरी करू नकोस. ते झालं की नंतर मग गोविंदा आला रे आला गोकुळात आनंद झाला, गोविंदा आला रे आला गोकुळात आनंद झाला, कृष्णासाठी रे साठी गोकुळात साखर वाटी. असं करत सगळ्या मग त्या पेठेमध्ये हे जे सगळे बाळगोपाळ आहेत ते तसेच सगळे मातीमध्ये माखलेले भिजलेले सगळं आंघोळीसाठी पाणी मागण्यासाठी म्हणून प्रत्येकाच्या दारात जातात. आणि मग संपूर्ण टोकापुरून जाऊन प्रत्येकाच्या घरात बांधावर घागरीमध्ये पाणी ठेवलेलं असतं. मग ते पाणी घ्यायचं आणि नंतर जे काही शरीर त्यातले त्यात स्वच्छ होईल ते बघायचं आणि नंतर नदीवर जायचं, नदीवरती आंघोळ करायची आणि परत घरी येऊन आंघोळ करायची आणि नंतर विठोबा शंकर मंदिराबाहेर आरती करायची. आणि ते झालं की मग दही काला गोड झाला पंढरीनाथ घरात आला, दही काला गोड झाला पंढरीनाथ घरात आला असा गजर करत मग घरी जायचं. मंदिरात आंघोळ करून परत मंदिरात यायचं आणि मग गोपाळकृष्णाची आरती करायची. गोपाळकृष्णाची आरती झाली की एक ठरलेला अभंग आहे, अहो गोकुळीच्या सुखा, अहो गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, अहो गुढिया तोरणे हरिकथा गाती गाणे, अहो तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे. ते झालं की राधाकृष्ण गोपाळकृष्ण हा गजर करायचा. नंतर प्रार्थना सर्वांनी करायची आणि शेवटी दही पोह्याचा आणि सुंठवड्याचा प्रसाद घेऊन या कार्यक्रमाची समाप्ती होते. मंडळी, आपण आत्तापर्यंत हा पाहिलात. माझी नक्की खात्री आहे की असा शिस्तबद्ध आखीव रेखीव गोपाळकाल्याचा कार्यक्रम आपण कुठेही पाहिलेला नसेल. जर कधी शक्य झालं तर आपण कोंडगाव साखरपा या ठिकाणी कधीतरी जर त्या भागात गेलात तर गोकुळाष्टमीला म्हणजे विशेष करून तर त्या दिवशी आपण जा, नक्की हा कार्यक्रम पहा, आपल्याला आवडेल. आणि तसंच दत्तजयंतीमध्ये या कार्यक्रमात 7 दिवस दत्तजन्माचा उत्सव असतो, तर तोसुद्धा आपण पाहावा असं मी मागच्या व्हिडिओमध्ये नेहमी आवाहन केलेलं आहे. खूप आपल्याला आनंद वाटेल आणि एक वेगळ्या प्रकारचं वातावरण आणि वेगळ्या प्रकारची संस्कृती जी आपली अपेक्षित आहे ती ह्या पेठेनं जपलेली आहे आणि पुढच्या पिढ्यानपिढ्यांमध्ये ती संक्रमित केलेली आहे. म्हणून इथला हा गोपाळकाल्याचा उत्सवसुद्धा हा महत्त्वाचा आहे म्हणून असं मला वाटतं आणि म्हणून हा व्हिडिओ करून आपल्यापर्यंत पोहोचवावा यासाठी मी आपल्याकडे ह्या आणलेला आहे. हा व्हिडिओ करण्यासाठी आता मी प्रत्यक्ष तिथे गेलो नव्हतो, पण हे फोटो आणि व्हिडिओ व्हॉट्सअपवरनं आले. तर गोपाळकाल्याचे फोटो आणि व्हिडिओ कोंडगाव येथीलच सौ रमा चैतन्य सरदेशपांडे आणि सौ मंजिरी ओंकार आठले ह्या दोघींनी पुढाकार घेऊन खूप छानपणे काढलेले होते, म्हणून मला हा व्हिडिओ करता आला आणि आपणासमोर तो ठेवता आला. या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेल सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.